हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pruned. Pruned हा प्रूनचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. प्रूनचा मराठीत अर्थ छाटून टाकणे किंवा अनावश्यक भागाची काटछाट करणे होत आहे. प्रूनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He pruned the longer branches of the tree. दुसरा वाक्य आहे, Staff numbers have been pruned back to hundred and fifty. तिसरा वाक्य आहे, Who pruned the mango tree? चौथा वाक्य आहे, The government has pruned rupees five hundred crore from this year's budget.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.